राज्यात अनेक ठिकाणी कमाल तापमान 40 पार. अकोल्यात उच्चांकी 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. देशातही उष्णतेच्या लाटेचा इशारा. उष्णतेचा पारा चढला. केंद्राकडून मार्गदर्शक सूचना जाहीर. उष्माघात रोखण्यासाठी उपाययोजनांचे निर्देश. आरोग्य सज्ज ठेवण्याचे निर्देश. पालकांच्या खिशाला आणखी भुर्दंड बसणार. स्कूल बसची फी 10 ते 12 टक्क्यांनी वाढणार. 1 एप्रिलपासून भाडेवाढ लागू. डमी शाळात प्रवेश घेणाऱ्या मुलांना 12वीची परीक्षा देता येणार नाही. सीबीएसईचा इशारा. पुढच्या वर्षी निर्णय लागू होण्याची शक्यता. भिवंडीत सर्रासपणे गटाराच्या पाण्यावर पालेभाजीची शेती. नागरिकांचं आरोग्य धोक्यात. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे कारवाई करणार का, सर्वसामान्यांचा सवाल. पत्नीची हत्या करून मृतदेह सुटकेसमध्ये भरला. कॉल करून सासरच्यांना दिली हत्येची माहिती. पोलिसांनी ताब्यात घेण्याआधीच पतीचा आत्महत्येचा प्रयत्न. दत्तक घेतलेल्या चिमुकलीला निर्दयी जोडप्यानं संपवलं. 15 दिवस उपाशी ठेवलं. हातपाय पिरगळून तोडले. काळजाचं पाणी करणारी संभाजीनगरची घटना. भुसावळमध्ये 1 कोटी रुपये भरलेली बॅग सापडली. एकाला जागीच अटक, दुसरा आरोपी फरार. नोटा नकली असल्याची पोलिसांची माहिती. भाईजान सलमान खानच्या हातात रामराज्यभूमीचं भगव्या रंगाचं घड्याळ. 61 लाखांच्या घड्याळाची सोशल मीडियावर चर्चा.